बोंबील, मोठे मोठे पापलेट पण आहेत. जे भाव करेल त्याच्यावर. तर वडराईच्या जेटीवर मासे पाहण्यासाठी ऑफिसचे स्टाफ पण आलेत, त्यांना मासे घ्यायचे आहेत. तर जाऊया आपण, बघूया. बोटे येतात हळू, बोटे येतात ना.
संगीता घेऊन ठेव.
लिलाव चालू आहे, ते पापलेट त्याचा लिलाव चालू आहे आता. आणि भाव करतील तसं.
10 झाला, 10,000 झाला. आता करू.
हळूहळू सगळे बोटी येत आहेत, जे गेलेले समुद्रावर मासे पकडण्यासाठी बोटी आता किनाऱ्यावर येत आहेत. पाणी पण बुडत आहे ना. हो बघा, गावामध्ये 50-60 बोटी आहेत, ते सगळे मासे पकडण्यासाठी गेलेले आहे आणि मासे घेण्यासाठी सगळे जेठीवर सगळे आलेले आहेत. सगळं बोंबील
तुझ मावशी ती बघ, त्यांची पाठी काढले एक त्यांची पाठी घे, झाले घे. त्याचा माझा गोंधळ होता काय ग, तरी काय नाही केला.
चालू आहे.
हे पापलेट.
पापलेट हे हलवा ना?
हलवा येते.
नाही, पापलेट हे विकले ना.
हे पापलेट, हे हलवा
हे कसं?
भाव चालू आहे. जे भाव करेल त्याप्रमाणे ते घेतील. लिलाव असतो इकडे, लिलाव पद्धतीने मासे विकतात इकडे. म्हणजे असे मोठे पाले आहेत, रावस आहे, सुरमई लहान लहान.
ताई किती त्याचे? ताई किती केल्यात?
4200 ला.
त्या कोलंबीचे किती केल्यात?
4200 ला.
50
टोल फिश.
गावातलंच नाही त्याला.
मी पण बोटवाले, मी पण बाहेर करते इकडे, त्याला पण माहिती आहे.
चला लवकर घे.
हे लवकर करा.
मला.
ना आता आपण जे पाहिलेले मासे ते खोल समुद्रामध्ये या जाळ्याच्या साहाय्याने ते पकडतात. ते जाळे आता खलाशी वरती काढत आहेत बघा. फाकट सगळं लिलाव चालू आहे. सगळं भाव होईल, भाव घेण्यासाठी खूप जण आलेले आहेत. आम्ही एक पार्टी पापलेट आणि कोळंबी तिकडे घेतलेले आहेत आम्ही ते लिलाव करून. तुम्ही पण येत असेल तर लिलाव करून तुम्ही मासे घेऊ शकता तिकडे. जो भाव होईल तो तुम्ही त्या भावाने घेऊ शकता. फाकट पण पाहू शकतो किती मोठे मोठे फाकट आहेत. आणि इकडे होलसेल आणि फ्रेश मासे मिळतात. बोटे 5-6 तासाने येतात आणि जे सगळे मासे आहेत सगळे फ्रेश आहेत, तुम्हाला ताजे मासे मिळतील. आवश्यक तुम्ही वडराई जेटीवर भेट देऊ शकता तुम्ही. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.